इशारा सभेसाठी येणाऱ्या समाज बांधवांसाठी भाकरी, झुणका आणि चटणीचा बेत आहे. बीड शहराजवळच्या कोल्हार गावातली ही सोय करण्यात आली आहे.
मनोज जरांगे पाटील यांच्या इशारा सभेसाठी जी मंडळी येत आहेत त्या मराठा समाजा बांधवासाठी या ठिकाणी आपण बघतो की गावकऱ्यांनी एकत्रित करून म्हणजे ही जी भाकर, बेसन सोबत लोणचं, चटणी हा सगळा जो बेत आहे तो कोणा एका व्यक्तीचा नाही तर अख्ख्या गावातून हे सगळं एकत्रित करून लोकांसाठी आलेलं आहे. मला सांगा की किती लोकांतून हे तयार झालं, किती वेळ लागला,
काय म्हणले?
हे काय काय तुम्ही केली व्यवस्था?
हे जवळपास 1000 लोकांचं सहकार्य आहे.
हां, कशी व्यवस्था केली सांगा?
हां, चांगली व्यवस्था केली, मस्त.
नाही पण हे कधी तयारी कशी केली याची तुम्ही?
ही सकाळ धरून काय 4 वाजल्यापासून तयारी केली.
बर, कसं मग कुठून गोळा केल्या भाकरी?
हा, हे गाव सगळ्या गावातूनच गोळा केले, म्हणजे सामुदायिक कार्यक्रम आहे सगळ्या गावाकरिता कोलारवाडीचा.
हे गावामध्ये पीठ वाटून, गावामध्ये घरोघर पीठ वाटून त्याच्यात सकाळी 6 वाजता सर्वांनी आपापल्या भाकरी करून आणून दिल्या आणि एकत्रित आम्ही मंदिरामध्ये बेसन बनवलं.
हा,
5000 लोकांसाठी स्वयंपाक आम्ही बनवलेला आहे.
स्वयंपाक बनलाय.
अच्छा, आणि आपण बघताय की ही सगळी जी व्यवस्था करण्यात आलेली आहे ती इशारा सभेसाठी येणारी मंडळी इथं आल्यानंतर त्यांना अल्पोपहाराची व्यवस्था केली आहे, जेवणाची व्यवस्था आहे. आणि हे करत असताना एका व्यक्तीने करणं वेगळं, पण एका गावाने पूर्णपणे भाकरी एकत्रित केल्या, एका ठिकाणी बेसन बनवलं आणि ही सगळा असा बेत या ठिकाणी इशारा सभासाठी येणाऱ्या लोकांसाठी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामन काकासाहेब कांबळेसह गोविंद शेळके, ABP Majha, Beed.
Manoj Jarange Patil यांच्या इशारा सभेला येणाऱ्या मराठा समाज बांधवांसाठी ड्रेस कोड देखील ठरवण्यात आलाय. त्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गोविंद शेळके यांनी.
मनोज जरांगे पाटील यांची पाटील मैदानावरती जी इशारा सभा होते या सभेमध्ये येणाऱ्या लोकांसाठी त्यांच्या व्यवस्थेसाठी अशा प्रकारचे स्वयंसेवक नेमण्यात आले आहेत. विशेष म्हणजे त्यांना प्रत्येकाला एक ड्रेस कोड दिला आहे, ज्या ड्रेस कोडवरती हे स्वयंसेवक आपलं काम करतील. मला सांगा तुम्ही कुठल्या गावचे आहेत आणि तुमचे किती लोक आहेत इकडे?
आम्ही इटचे.
बरं, तुमच्यावर काय जबाबदारी तुमच्यावर?
जबाबदारी महिलांसाठी सुरक्षा करणे किंवा पाणी बॉटल देणे, त्यांचे बसण्याची व्यवस्था करणे, म्हणजे इथं त्यांना काय अडचण होऊ नये, महिलांसाठी स्पेशल जागा समज किंवा आपापले समज असं समाज आम्हाला सांभाळायसाठी सोडलं इथं.
बरं बरं, पण मला सांगा काय व्यवस्था तुम्ही करता सगळ्या आलेल्या लोकांची, कशी व्यवस्था करता, काय काय व्यवस्था तुमच्याकडे जबाबदारी?
आमच्याकडे व्यवस्था अशा प्रकारे असते. आमच्या तीन प्रकारे ड्रेस कोड दिलेले आहेत. तर पुरुषांची जी बसण्याची व्यवस्था आहे याच्यासाठी गुलाबी कलरचे ड्रेस कोड दिलेले आहेत. त्यांची बसण्याची व्यवस्थापासून त्यांच्या जाऊपर्यंत सगळी व्यवस्था म्हणजे आम्हाला उभा राहून करण्याची सगळी जमेदारी दिलेली आहे. महिलांसाठी आम्हाला हे भगव्या कलरचे टी शर्ट दिलेले आणि पार्किंगसाठी व्हाईट कलरचे टी शर्ट आहेत. म्हणजे त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे आपापल्या जिम्मेदाऱ्या निवडून दिलेल्या आहेत, ते आपल्या शेवटपर्यंत पार पाडायच्या सभा संपेपर्यंत.
बरं, अशा प्रकारचे ड्रेस कोड आहेत, तीन प्रकारचे ड्रेस कोड आहेत. जे पांढऱ्या टी शर्टवाले स्वयंसेवक आहेत ते ट्रॅफिकची व्यवस्था करतील, जे गुलाबी कलरचे टी शर्ट आहेत ते पुरुष मंडळीकडे असतील आणि आपण बघताय की हे भगवे कलरचे टी शर्ट आहेत, ही मंडळी सगळी लेडीज सेक्शनमध्ये महिलांसाठी सुरक्षेसाठी असणार आहेत. एकूणच या सभेसाठी पोलीस बंदोबस्त जरी तगडा असला तरी या अंतर्गत जी व्यवस्था आहे किंवा जबाबदारी आहे ती या सगळ्या स्वयंसेवकांना असेल आणि आपण बघतोय की ते वेगवेगळ्या कलर कोडमध्ये आपल्याला या ठिकाणी उपस्थित असल्याचं पाहायला मिळत आहे. कॅमेरामन काकासाहेब कांबळेसह गोविंद शेळके, ABP Majha, Patil मैदान.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.